हाय फ्रेंड्स, तर आज आपण पाहणार आहोत Addition. Addition कशी करायची आज ते आपण पाहणार आहोत. वन डिजिटपासनं पुढे टू थ्री डिजिट आपण कसे ॲड करायचे ते पाहणार आहोत. तर ॲडिशनचं साईन हे आहे, यालाच प्लस पण म्हणतात. वन डिजिटचे आपण नंबर्स घेतलेले आहेत टू प्लस थ्री. आता याची Addition कशी करायची, सिम्पल एक मेथड सांगते की लाईन्स घेऊन आपण याची Addition करून पाहूया. सुरुवातीला इथे बघा, इथे टू नंबर आहे तर आपण इथे टू लाईन्स घेऊया. इथे किती नंबर्स आहे, थ्री नंबर आहे, तर थ्री लाईन्स आपण घेऊया. आता हे सर्व लाईन काउंट करायचे. आता इथे one two three four five, answer आलं five. Two plus three answer काय फाईव्ह. आता दुसरी एक मेथड मी तुम्हाला सांगते, फोर प्लस थ्री. आता लाईन्स न घेता <clears throat> फिंगरवरती आपण हे कसे काउंट Addition करू शकतो ते पाहूया. आता यातील बिगर नंबर कोणता आहे, तर बिग नंबर फोर प्लस थ्रीमध्ये बिग नंबर कोणता आहे, तर फोर हा बिग नंबर आहे, राईट. तर फोरमध्ये आपल्याला थ्री ॲड करायचे, तर फोर आपण सुरुवातीला माइंडमध्ये ठेवूया. Four in the mind, three on finger. तर फोर आपण माइंडमध्ये ठेवूया आणि थ्री फिंगर्स घेऊया. इथे स्मॉल नंबर कोणता आहे तेवढे फिंगर्स घ्यायचे आणि बिग नंबर कोणता आहे ते माइंडमध्ये ठेवायचं. आता इथे स्मॉल नंबर किती आहे, थ्री, तर थ्री फिंगर घेऊया. One two three, three fingers घेतले. आता बिग नंबरच्या पुढे जो नेक्स्ट नंबर, त्या नंबरच्या पुढे आपल्याला फिंगर जेवढे आहेत तेवढे काउंट करायचे. नेक्स्ट नंबर आपल्याला घेऊन पुढे जेवढे फिंगर्स घेतलेत आपण तेवढे काउंट करूया. फोरच्या पुढे कोणता नेक्स्ट नंबर आहे, five six seven. Four plus three seven. अजून पुढचं एक्झाम्पल पाहूया, सिक्स प्लस टू. इथे बघा बिग नंबर कोणता आहे, सिक्स बिग आहे, तर six in the mind, two on fingers. Small number two आहे, टू फिंगर्स घेतले. स्मॉल नंबर जो आहे तेवढे फिंगर्स घ्यायचे आणि बिग नंबर जो आहे त्याच्या नेक्स्ट नंबरमध्ये जो आहे त्याच्या पुढे आपल्याला जेवढे फिंगर्स आहेत तेवढे काउंट करत जायचे. तर सिक्सच्या पुढे नेक्स्ट नंबर कोणता आहे तो seven eight. Six plus two. आपण पुढचे काही एक्झाम्पल पाहूया. आता इथे पहा एट प्लस फोर. आता यातील बिग नंबर कोणता आहे, एट हा बिग नंबर आहे, तो माइंडमध्ये ठेवा. स्मॉल नंबर कोणता आहे, फोर फिंगर घ्या, one two three four, right. Four finger घेतले तर एटच्या पुढचा नेक्स्ट नंबर जो असेल तिथून आपल्याला जेवढे फिंगर्स आहेत तेवढे काउंट करत जायचे. एटच्या पुढे नेक्स्ट नंबर कोणता आहे, nine ten eleven twelve. Answer काय आलं, ट्वेल्व. त्याचं पाहूया five plus five. Big number इथे नाही आहे, सेमच नंबर आहे, तरीसुद्धा एक नंबर आपल्या माइंडमध्ये ठेवा आणि एक नंबरचे फिंगर्स घ्या. One two three four five. Number हा फा हा फाईव्ह माइंडमध्ये ठेवला, हा फाईव्ह फिंगर्स घेतले आपण.
आता ह्याच्या पुढच्या नेक्स्ट नंबर आपण घेऊन जेवढे फिंगर्स आहेत तेवढे काउंट करायचे. तर फाईव्हच्या पुढे next number six seven eight nine ten. Five plus five ten. त्यानंतर इथे अजून एक एक्झाम्पल बघूया. Seven plus two, big number कोणता आहे? सेवन, राईट. त्याच्यामध्ये आपल्याला टू ॲड करायचे आहेत, म्हणजे इथे स्मॉल नंबर टू आहे, टू फिंगर्स घ्या. ओके, वन टू. आता सेवन नंबरमध्ये टू फिंगर्स ॲड करायचे. सेवन नंबर बिग आहे, याच्या पुढचा नेक्स्ट नंबर घ्या आणि जेवढे फिंगर आहेत तेवढे काउंट करा. सेवनच्या पुढचा number eight nine. Seven plus two is equal to आपण पाहूया वन ॲड केल्यानंतर काय आन्सर येतं. जर adding one to any number will give you the next number, म्हणजे कोणत्याही नंबरमध्ये जर वन ॲड केला तर त्याचा नेक्स्ट नंबर आपला आन्सर असतात. इथे बघा टूमध्ये वन ॲड केलं, टू ठेवला, त्याच्या पुढचा नेक्स्ट वन फिंगर घेतला, नेक्स्ट नंबर कोणता येईल? थ्री येईल. म्हणजे कोणत्याही नंबरमध्ये जर वन ॲड केलं तर त्याचा नेक्स्ट नंबर, टूच्या पुढचा नेक्स्ट नंबर कोणता आहे? थ्री. तर इथे टूमध्ये वन ॲड केलं, टूच्या पुढचा नेक्स्ट नंबर आला थ्री. कोणत्याही नंबरमध्ये वन ॲड केल्यानंतर त्याचा आन्सर आहे नेक्स्ट नंबर. आता इथे बघा थ्री प्ल वन प्लस थ्री, आता थ्रीचा नेक्स्ट नंबर कोणता आहे? Four, right. Four थ्रीमध्ये वन ॲड केलं, घेतलं, बिग नंबरच्या पुढचा नेक्स्ट नंबर फोर, आन्सर काय? फोर. सिक्स प्लस वन, सिक्समध्ये वन ॲड केला तर कोणता नंबर येईल? त्याचा नेक्स्ट नंबर. सिक्सच्या ने नेक्स्ट नंबर कोणता आहे? सेवन. आता इथे पुढे पाहूया आपण. Adding zero to any number will give the number itself, म्हणजे कोणत्याही नंबरमध्ये झिरो ॲड केलं तर आन्सर काय येईल? तो नंबर स्वतःच येईल, म्हणजे सेम नंबर असेल. टू प्लस झिरो, आता इथे टूसाठी आपण टू लाईन्स घेऊ, झिरोसाठी काय असणार? लाईन्स नाही घेणार, मग आन्सर काय येणार? टूच. लक्षात आलं? तर फाईव्हमध्ये झिरो ॲड केलं, झिरो म्हणजे काही नसतंच ना, तर फाईव्ह प्लस झिरो काय येणार? सेम नंबर येणार. फाईव्ह प्लस झिरो, झिरो हा काय आन्सर आहे? फाईव्हच येणार. झिरो प्लस वन आन्सर काय येईल? वन. लक्षात आलं? वनसाठी कोणत्याही नंबरमध्ये जर वन ॲड केला तर त्याचा नेक्स्ट नंबर आन्सर येतो, आणि झिरो कोणत्याही नंबरमध्ये झिरो ॲड केला तर आन्सर हा तो नंबर सेमच येतो. थ्री नंबर्समध्ये ॲडिशन करून पाहूया अशा प्रकारे. सुरुवातीला आपण टू नंबरची ॲडिशन केली आणि अशाही लाईन्समध्ये जर ॲडिशन दिली तर ती करता आली पाहिजे. येत यात काय करायचं, सुरुवातीला फाईव्ह प्लस थ्री हे करून घ्यायचं आधी. फाईव्ह आणि थ्रीमध्ये बिग नंबर कोणता आहे? फाईव्ह. स्मॉल नंबर फिंगर घेऊया, one two three, three fingers घेतले. फाईव्हच्या पुढे नेक्स्ट नंबर जेवढा आहे तेवढे फिंगर्स काउंट करायचे. सिक्स सेवन एट, आन्सर काय आलं? एट. आणि इथे काय प्लस वन, आता एटमध्ये वन आता इथे वन राहिलं तर एट प्लस वन म्हणजे एटमध्ये जर आपण वन नंबर ॲड केला तर कोणता नंबर येईल? मगाशीच आपण पाहिलं, कोणत्याही नंबरमध्ये जर वन ॲड केलं तर त्याचा नेक्स्ट नंबर आन्सर असतो. आन्सर काय आपलं? नाईन. एक्झाम्पल पाहूया आपण. Two plus one plus four. First आपण या दोघांची करून घेऊया. टू आणि वन थ्री प्लस हा फोर आपण घेऊया इथे. आता यामध्ये बिग नंबर कोणता आहे? फोर. स्मॉल नंबर कोणता आहे? थ्री. तर आपण थ्री फिंगर्स घेऊया. One two three, right? Three fingers घेतले. फोरच्या पुढचा नेक्स्ट नंबर घ्यायचा आणि जेवढे फिंगर आहेत तेवढे काउंट करायचा. फोरचा next number five six seven. आपला आन्सर सेवन आन्सर आलं. वन डिजिट नंबरची Addition पाहिली. त्यानंतर आता आपण डुअल डिजिट नंबर म्हणजे डबल डिजिट नंबरची Addition कशी करतात ते पाहूया. आता याचा आन्सर काय येईल? आता मी असं का लिहिलं, कारण डबल डिजिटमध्ये लिहिताना वन्स प्लेसवरती वन्स, टेन प्लेसवरती टेन्स असलेले नंबर्स घ्यायचे, त्यामुळे आपल्याला Addition करताना सोपं जाईल. आता इथे पहा, कॅरिंगचे हे असं लिहिल्यामुळे जेव्हा आपण कॅरिंगचे Addition घेऊया तेव्हा हे आपल्याला सोपं जाईल. आता इथे बघा, टू प्लस वन, टूमध्ये वन ॲड केल्यानंतर कोणता नंबर येतो? नेक्स्ट नंबर. म्हणजे two plus one, next number कोणता? थ्री. आता इथे three plus two, three number big आहे तो माइंडमध्ये ठेवायचा, टू फिंगर्स घ्यायचे आणि थ्रीच्या पुढं काउंट करायचं फोर फाईव्ह. आन्सर काय आलं? Fifty three. Once नंबरच्या कॉलममध्ये ची Addition आपल्याला इथेच लिहायची, टेन्स नंबरच्या ह्याची Addition आपल्याला इथे घ्यायची. सुरुवातीला वन्स प्लेसवरती जे आहेत त्याची Addition करून घ्यायची, नंतर आपल्याला टेन्स प्लेसवरती जे नंबर्स आहेत त्याची Addition करून घ्यायची. वन फोर. आता याचा आन्सर पाहूया. Fifty two plus fourteen. आता सुरुवातीला आपण वन्स प्लेसवरती जे नंबर आहेत त्याचे Addition करून घेऊया. वन्स प्लेसवरती कोणते Addition आहेत? टू प्लस फोर आहे, राईट? त्यातील बिग नंबर कोणता आहे? फोर. फोर माइंडमध्ये ठेवा, टू फिंगरवरती घ्या, वन टू. आता फोरच्या पुढे नेक्स्ट नंबर तिथून काउंट करायला चालू करा, फाईव्ह सिक्स. आता इथे टेन्स प्लेसवरती five plus one, big number कोणता आहे? फाईव्ह, आणि त्यामध्ये वन ॲड करायचे, फाईव्ह प्लस वन कोणता नंबर येईल? Next number six. Answer काय? Sixty six.
पाहूया. इथे पहा, वन्स प्लेसवरती कोणती Addition आहे? सिक्स प्लस वन. सिक्समध्ये वन ॲड करा, कोणता नंबर येईल? कोणत्याही नंबरमध्ये वन ॲड केल्यानंतर त्याचा नेक्स्ट नंबर आन्सर असतो. इथे येईल सेवन. आता इथे बघा, बिग नंबर कोणता आहे? फाईव्ह. आणि स्मॉल नंबर कोणता आहे? थ्री. थ्री फिंगरवरती घ्या, one two three, three fingers घेतले. आता फाईव्हच्या नेक्स्ट काउंट करत चला, सिक्स सेवन एट. आन्सर काय आलं? Eighty seven. आता इथे fifty two plus twenty five, ones प्लेसवरती आधी Addition करून घ्यायची. Two plus five, big number कोणता आहे? फाईव्ह. माइंडमध्ये ठेवा, टू फिंगरवरती घ्या. आता फाईव्हच्या पुढे नेक्स्ट नंबर काउंट करत चला, सिक्स सेवन. आता इथे फाईव्ह प्लस टू, टेन्स प्लेसवरती काय? Five plus two. आता इथे बिग नंबर माइंडमध्ये ठेवा, टू फिंगर्स घ्या, फाईव्हच्या पुढे काउंट करत चला, सिक्स सेवन. राईट, आन्सर काय आलं? Seventy seven. अशा प्रकारे आपण कॅ आता कॅरिंगची Addition कशी करतात ते पाहूया.
Addition काय?
वन्स प्लेसवरती सुरुवातीला आपण Addition करून घ्यायची. Six plus four, big number कोणता आहे? माइंडमध्ये ठेवा, फोर फिंगर घ्या, one two three four, right. सिक्सच्या पुढे नेक्स्ट नंबर काउंट करत चला, सेवन एट नाईन टेन. किती आलं? टेन. आता इथे काय करायचं? टेन नंबर आलाय ना, राईट? टेन नंबरवरती वन्स प्लेस आणि हा टेन्स प्लेस आहे, राईट? वन्स प्लेसचा जो जो नंबर आहे तो वन्स प्लेसवरच्या कॉलममध्येच लिहायचा. वन प्लेसवरील जो नंबर आहे तो वन्स प्लेसवरच्या कॉलममध्येच लिहायचा. इथे बघा, हा कॉलम वन्स प्लेसचा कॉलम आहे, तर याच्यामध्ये वन्स प्लेस लिहायचा आणि हा वन जो आहे तो टेन्स प्लेसवरती घेऊन जायचा आपल्याला इथे, राईट? वन्स प्लेसवरतील वन्स प्लेसचा नंबर वन्स प्लेसवरती घ्यायचा, टेन्स प्लेसचा नंबर टेन्स प्लेसवरती घ्यायचा, राईट? आता ह्या सर्वांची Addition आपल्याला करायची. Two plus two two three four, right? आणि इथे परत वन आहे. टू प्लस टू आला four, four plus one five. अशा प्रकारे आपल्याला कॅरिंगची जी Addition आहे ती करायची आहे. पुढे एक एक्झाम्पल पाहूया. Five plus seven, big number seven, five fingers घ्या, राईट? त्याच्यानंतर सेवनच्या पुढे नेक्स्ट नंबरपासून काउंट करत चला, eight nine ten eleven twelve. Twelve answer आलं, राईट? वन्स आणि टेन्स, वन्स प्लेसवरती जो नंबर आहे तो इथे घ्यायचा, टेन्स प्लेसवरती जो नंबर आहे तो इथे घ्यायचा. कॅरिंग करायचं आहे की टेन्स प्लेसवरती आपल्याला तो नंबर आणि या टेन्स प्लेसवरती जितके नंबर्स आहेत ते सर्वांची Addition करत चालायची. Three plus two Two, three plus two, three माइंडमध्ये four, five plus one six. Answer काय आला? Sixty two. अशाच प्रकारे अजून एक दोन एक्झाम्पल आपण आपण एक्झाम्पल पाहूया.
पुढचे पाहूया.
इथे बघा fifty eight plus thirty nine. आता याची ॲडिशन काय करायची? वन्स प्लेसवरती जो नंबर आहे त्याच्या आधी ॲडिशन करून घ्यायची. Eight plus nine, eight plus nine किती? बिग नंबर कोणता आहे? नाईन. पुढच्या एट फिंगर्सवरती घ्या, one two three four five six seven eight. Okay, त्याच्यानंतर नाईनच्या पुढे नेक्स्ट नंबर घ्या आणि काउंट करत चला. Ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen. Answer काय आलं? सेवन्टीन. इथे वन्स प्लेसवरचा जो नंबर आहे तो इथे लिहायचा, टेन्स प्लेसवरचा नंबर आपल्याला इकडे लिहायचा आहे. लक्षात आलं? आता हे सर्व नंबरचे आपल्याला ॲडिशन करून घ्यायचे. Five plus three plus one, five plus three, one two three, three fingers घेतले. फाईव्हच्या पुढे six seven eight plus one, eight plus one nine. Answer काय आलं? Ninety seven. आता इथे पुढचं example six plus seven, ones प्लेसवरती कोणता आहे? Six plus seven, seven number माइंडमध्ये ठेवा, सिक्स फिंगर्स घ्या, one two three four five and six. Okay, सेवनच्या पुढचा number next number eight, eight nine ten eleven twelve thirteen. इथे ones place ten place one प्लेसवरचा number इथे वन्स प्लेसमध्ये लिहायचा, हा वन इकडे कॅरी करायचा. आता या सर्वांची ॲडिशन करून घ्यायची. Five plus one plus one, five plus one कोणता नंबर येईल? Next number six, six plus one next number seven. अशा प्रकारे आज आपण ॲडिशन कशी करतात ते पाहिलं, राईट. सबस्ट्रॅक्शनचा व्हिडिओ आपण नंतर टाकणार आहोत, ते देखील पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.